केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते माजी नगरसेवक जगन्नाथ दादा ठोकळे यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या प्रसंगी केंद्रीय मंत्री रामदास आठवले, जगन्नाथ दादा ठोकळे, श्वेतपद्म भैया कांबळे, राजेंद्र खरात, राजाभाऊ सरवदे व अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार Rajendra Shinde, Zee news Marathi.
Republican party of इंडियाच्या प्रदेश सरचिटणीस म्हणून आज माझी निवड या ठिकाणी सांगलीमध्ये झालेल्या बैठकीत माननीय नामदार रामदास आठवले साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ सरवदे साहेब, राष्ट्रीय सचिव आदरणीय सुरेश बारशिंग साहेब, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आदरणीय वाघमारे साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज माझी निवड त्यांनी केली, त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आहे. भारतीय दलित पॅन्थर शाखाध्यक्ष ते प्रदेश सचिव या पद्धतीने काम करण्याचं जे श्रेय मला या ठिकाणी द्यायचं आहे ते माझ्या सर्व कार्यकर्त्यांना सहकार्याने द्यायचं आहे, त्यांच्यामुळं आज या पदावर गेलेलो आहे. धन्यवाद.
श्वेतभैयाची काय निवड झाली?
श्वेत भैया आता सध्याला तर जिल्हा अध्यक्ष आहेत युवक आघाडीचे आणि त्यांचं देखील काम या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि भविष्यामध्ये त्यांच्या देखील कामाचे चीज करण्याच्या दृष्टिकोनातून आठवले साहेब या ठिकाणी प्रयत्नशील आहे.